भारत सरकारने नुकतंच जाहीर केलेलं आहे की दोन हजार एकवीस या वर्षात जी जनगणना होणार आहे ती जनगणना डिजिटल स्वरूपात करण्यात येणार आहे. आता डिजिटल स्वरूपातली जी जनगणना आहे ती काही आपल्यासाठी नवीन नाही. दोन हजार अकरा साली एस ई सी सी म्हणून त्यांनी जी एक वेगळी जनगणना, सामाजिक आणि आर्थिक आणि जातीय जनगणना जी त्यांनी केली एस ई सी सी या लेवलखाली, ती जनगणना सुद्धा डिजिटलच होती. आणि आता तर मुख्य जनगणना जी आहे राष्ट्रीय, जी दर दहा वर्षांनी येत असते, की जी आता दोन हजार एकवीस साली आलेली आहे, तर ही मुख्य जनगणना आता डिजिटल स्वरूपात होणार आहे. ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. जेव्हा जेव्हा ओबीसी जनगणनेचा प्रश्न समोर उपस्थित होत होता तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी, म्हणजे दोन हजार एक साली, दोन हजार अकरा साली आणि आता दोन हजार एकवीस साली सुद्धा दर दहा वर्षांनी जेव्हा जेव्हा ओबीसी जनगणनेचा प्रश्न समोर उपस्थित होत होता तेव्हा तेव्हा सरकारजवळ एक एक पक्का असं उत्तर असायचं. आणि ते उत्तर असं असायचं की जनगणना करण्याचे सगळे फॉर्म छापले गेलेले आहेत आणि एवढी करोडो रुपयाची स्टेशनरी छापून झाल्यानंतर आता तिच्यामध्ये ओबीसी कॉलम टाकणं हे शक्य नाही आणि एवढी करोडो रुपयाची स्टेशनरी वाया घालवणं योग्य नाही. त्यामुळे आता ओबीसी जनगणना होऊ शकत नाही, कारण ओबीसी कॉलम टाकला जाऊ शकत नाही. आता हे छापील स्वरूपात जी स्टेशनरी असायची त्या संदर्भात हे त्यांचं उत्तर असायचं आणि ते कोर्ट मान्य करायचं आणि मग कोर्ट सांगायचं की ओबीसी जनगणना शक्य नाही. आणि मग प्रत्येक वेळेस भारत सरकार हे त्या त्यांना वाटणारं हे जे संकट आहे, ओबीसी जनगणना ही एक हे एक फार मोठं संकट आहे भारत सरकारवर, तर त्या संकटातून त्यांची मुक्ती व्हायची. याही वर्षी त्यांनी या पद्धतीने मुक्ती करून घ्यायला सुरुवात केलेली होती. परंतु आता जर डिजिटल जनगणना करता आहेत तर डिजिटल जनगणना म्हणजे काय, लॅपटॉपवर जनगणना करायची आहे, सॉफ्टवेअर आहे आणि या सॉफ्टवेअरमध्ये आपण केव्हाही बदल करू शकतो, केव्हाही आपण ओबीसी कॉलम टाकू शकतो आणि त्याच्यासाठी कुठलंही प्रिंटेड छपाई करायची गरज नाही, स्टेशनरीची गरज नाही किंवा स्टेशनरी वाया गेली असाही काही मुद्दा नाही. तर सॉफ्टवेअरमध्ये आपण आता बदल करू शकतो केव्हाही आणि त्याच्यामध्ये ओबीसी कॉलम टाकू शकतो. केवळ ओबीसी जनगणनाच नाही तर सगळ्याच जातींची जनगणना आपल्याला पाहिजे आहे. म्हणजे एस सी एस टी यांची जातनिहाय जनगणना होते. नंतर बाकीच्या इतर धर्मियांची पण जनगणना होते. मग मग ओबीसींची जातनिहाय जनगणना, आणि केवळ ओबीसींचीच जातनिहाय जनगणना नाही, तर आज ई डब्ल्यू एसमध्ये कॅटेगरीमध्ये जे आरक्षण घेणारे ज्या जाती आहेत, ब्राह्मण, वैश्य, बनिया, क्षत्रिय, जाट, पटेल, मराठा, या सगळ्या जातींची सुद्धा जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आणि ती करणं आता फारसं कठीण नाही, कारण आता डिजिटल स्वरूपात जनगणना होणार आहे. तर माझी भारत सरकारला विनंती आहे की या डिजिटल स्वरूपाच्या जनगणनेचा योग्य तो फायदा उठवावा आणि भारतीय जनतेची जी मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, तर ती मागणी मान्य केली पाहिजे. डिजिटल स्वरूपात जनगणना करताना ओबीसी कॉलम आणि जातीचा कॉलम हे दोन्ही कॉलम टाकून संपूर्ण भारताच्या जनतेची जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे आणि ती शासनाने मान्य केली पाहिजे. अन्यथा अन्यथा आमचं ठरलं आहे की आम्ही जर जातनिहाय जनगणना होत नसेल, जर ओबीसींची जनगणना होत नसेल, तर जनगणनेवर आम्ही ओबीसी बहिष्कार टाकणार आहोत. आणि तसा बहिष्काराचा बोर्ड सगळे ओबीसी आपल्या दरवाजावर लावणार आहेत आणि जो कोणी ओबीसी जनगणना करण्यासाठी कार्यकर्ता येईल, कर्मचारी येईल, ऑफिसर येईल, तो बोर्ड वाचेल दरवाजावरचा आणि तो समजून जाईल की हे ओबीसीचं घर आहे आणि आपल्या डिजिटल जनगणनेमध्ये ओबीसीचा कॉलम नसल्यामुळे या घरातून आपल्याला जनगणनेसाठी कुठलंही सहकार्य मिळणार नाही आणि तसा रिमार्क मारून तो दरवाजातूनच परत जाईल. असं सगळं तर आम्ही प्रोग्राम ठरवलेला आहे आणि त्याप्रमाणे तो प्रोग्राम यशस्वी होणार आहे. म्हणून भारत सरकारला पुन्हा एकदा आम्ही विनंती करतो की जातनिहाय जनगणना करा, ओबीसींची जनगणना करा आणि हा जो काही संभाव्य बहिष्कार बावन्न टक्के ओबीसी टाकणार आहेत जनगणनेवर तो टाळा, अशी आमची विनंती आहे. धन्यवाद. जय ओबीसी.